पंढरपूर मंगळवेढा महाविकास आघाडी शरद पवार गटाचे उमेदवार अनिल सावंत यांना पंढरपूरच्या दहा नगरसेवकांचा पाठिंबा मिळालाय. दहा नगरसेवकांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला. नगरसेवक बोलताना म्हणाले, अनिल सावंत हेच मोठ्या मताधिक्यांनी निवडून येणार असल्याचं यावेळी त्यांनी बोलताना सांगितलंय.
दहा नगरसेवक आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून आपल्या पक्षामध्ये आदरणीय खासदार अमोल कोल्हे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज पक्षप्रवेश झालाय आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा भक्कम पद्धतीने आज आपल्या समोर येतोय. दहा नगरसेवक आहेत, परिचारक पार्टीचे जवळपास तीन चार नगरसेवक आणि राहिलेले भालके पार्टीचे नगरसेवक, अशा सगळ्या पद्धतीचे आमचे संतोष नेत्राव असतील, त्यांचे मित्र कंपनी सगळे आज आपले गंगेकर साहेब असतील, त्या पद्धतीने सगळे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय साहेबांच्यावरती विश्वास ठेवून अधिकृतरित्या पक्षामध्ये आलेले आहेत.
आज आम्ही शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला आहे. आम्ही मूळतःच महाविकास आघाडीचं काम करणारे लोक होतो, त्यांच्या विचारधारेने चालणारे लोक होतो. आज जे आठ दहा नगरसेवक आज प्रवेश इथं केला, काय म्हणजे महाविकास आघाडीत पूर्वी असणारी लोक आहेत, काही परिचारक पार्टीतली लोक आहेत. ह्याच्या मागे एवढंच कारण होतं की पहिल्यापासून इथला तरुण हा शरद पवार साहेबांच्या विचाराला प्रेरित झालेली तरुण पिढी आहे आणि यंग जनरेशनचं आता सध्याच्या काळात बघितलं तर तुतारीच्या मागे जरा ओढच आहे आणि साहेबांच्या विचारधारणेनं चालणारे पंढरपूर मंगळवेढा हा मतदारसंघ आहे. त्या दृष्टीनं आतापर्यंत आम्ही थांबलो होतो. ह्याचं कारणच एक होतं, पूर्वी पण आम्ही इथं भालके गटातून आम्ही गेल्या वेळेस प्रचार केला, आमदारकीच्या वेळेस होतो आम्ही तिथं, पण त्यावेळेस महाविकास आघाडीची युती युती होती आणि तो उमेदवार होता आणि आम्ही शरद पवार पक्षातून आतापर्यंत जिल्हा परिषदचं अध्यक्षपद असेल किंवा इथं पंढरपूर नगरपालिकेचे पद असतील, ते आम्ही सगळं काय असेल ते राष्ट्रवादीतूनच केलेलं आहे. आणि आत्ता इथं महाविकास आघाडीच्या दोन उमेदवाराला वेगळ्या उमेदवारी दिली गेली, त्यामुळं पवार साहेबांचा तुतारी चिन्ह असणारा पवार साहेबांचा हा जो पक्ष आहे तो पूर्वीपासून आम्ही तेच त्याच विचारानं काम केलंय आणि आत्ता बी तेच करायचं म्हणून हा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आज आम्ही पंढरपूर शहरातून दहा नगरसेवक व पाच सामाजिक कार्यकर्त्याच्या संघटना आहेत, त्या अशा आम्ही सगळ्यांनी मिळून राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षात प्रवेश केला. ह्याच्या पूर्वी सुद्धा आम्ही राष्ट्रवादीचंच काम करत होतो, महाविकास आघाडीच्याच धोरणाने आम्ही चाललो होतो. आत्ता इथं दोघांना उमेदवारी दिल्या, त्यात शरदचंद्र पक्ष.